नागपुरातील बहुचर्चित असलेले सिम्बॉयसिस कॉलेज येथील मौजा वाठोडा खसरा क्रमांक एकशे शहात्तर व एकशे सत्याहत्तर तसेच मौजा तरोडी येथील खसरा क्रमांक बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, एकोणसाठ व साठ या जागेवरील अनधिकृत कुंपण स्वरूपाचे बांधकाम माननीय आयुक्त तसाच प्रशासन महानगरपालिका नागपूर यांच्या आदेशान्वये निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई करीत पोलीस विभागाला एकशे पन्नास कर्मचाऱ्याची मागणी करण्यात आली होती व तसेच पोलीस विभागाचे मागितल्याप्रमाणे बंदोबस्त पुरवले. सदर कारवाई माननीय सह आयुक्त श्री विकास रायबोले, उपअभियंता श्री सारंग पिंपळकर, नेहरू नगर झोन क्रमांक पाच व नागपूर पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच नागपूर शहर श्री निकेतन कदम साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. तसेच यावर विभागीय कार्यकारी अभियंता श्री कंजारे, कनिष्ठ अभियंता श्री मांढरे तसेच विभागीय अधिकारी श्री बर्डे व सहाय्यक विधी अधिकारी श्री शेंडे साहेब कारवाईचे स्थळी हजर होते. त्याचप्रमाणे मोक्यावरील अनधिकृत कुंपण स्वरूपाचे असलेले बांधकामाचे निष्कासन केल्यानंतर मनपातर्फे मौजा तरोडी येथील खसरा क्रमांक बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, एकोणसाठ व साठ ही जागा महानगरपालिकेची असल्याचे सूचना फलक लावण्यात आलेले आहे. ही जागा महानगरपालिकेची असतानाही लेआउटधारकांनी ही कस्टमरांना विकली कशी याचा प्रश्नचिन्ह आता उद्भवत आहे. यात फसवणूक ही नागरिकांची झाल्याचे समोर आलेले आहे. तसेच याच्यावर काय कारवाई होईल आणि ह्या लेआउटधारकांवर कशा प्रकारे कारवाई ही पाहण्यासाठी अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा बेल आयकॉन दाबण्यास नको विसरा.